सीनेच्या महापुरानं झालेलं नुकसान हे खूप मोठं असून नियम आणि निकष बाजूला ठेवून शासनानं शेतकऱ्यांना सरसकट मदत द्यावी, अशी मागणी माजी आमदार दिलीप माने यांनी केली आहे.
सीना नदीनं रौद्र रूप धारण करून जणू धुमाकूळच घातल्यानं नदीकाठच्या गावांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सीनेच्या महापुराचा तडाखा हा उत्तर सोलापूर तालुक्यातील डोणगावला मोठ्या प्रमाणात बसला असून संपूर्ण गावच पाण्यात गेल्यानं प्रचंड नुकसान या ठिकाणी झालं आहे. डोणगाववासीय हे अत्यंत हताश झाले असून महिला भगिनींना अश्रू अनावर झाले आहेत. दरम्यान डोणगावला संपूर्णपणे पाण्याचा वेढा पडल्याची खबर मिळताच माजी आमदार तथा श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती दिलीप माने यांनी तातडीनं या ठिकाणी धाव घेतली. ग्रामस्थांशी संवाद साधून त्यांना धीर दिला. त्यांच्या राहण्याची आणि जेवणाची सोय बी एम आय टी कॉलेजमध्ये केली. यासाठी त्यांनी कॉलेजच्या बसेस पाठवून दिल्या आणि त्यांना या ठिकाणी हलवलं. संपूर्ण गावाची पाहणी करून वैयक्तिक पातळीवर शक्य तितकी मदत त्यांना देण्याचा प्रयत्न केला. दरम्यान या एकूणच गंभीर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांनी त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधला असता आपल्या उभ्या आयुष्यात सीना नदीला प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणात महापूर आल्याचं पाहिलं असं सांगून गावातील सर्वच घरं पाण्याखाली गेल्यानं भीतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण झाल्याचं ते म्हणाले.
या ठिकाणी नगर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळं अ, सीना कोळेगाव जे धरण आहे मोठ्या प्रमाणात भरलं आहे. याशिवाय अ, परांडा असेल, भूम असेल, या अ, या भागामध्ये झालेली अतिवृष्टी असेल, याच्यामुळं सीना नदीला मोठ्या प्रमाणात महापूर आलेला आहे. पहिल्यांदाच इतिहासामध्ये सीना नदीने एवढं मोठं रौद्र रूप धा धारण केल्यामुळं जवळपास सोलापूर अ, जिल्ह्यामधील मोहोळ तालुका असेल, उत्तर सोलापूर असेल, दक्षिण असेल, या तालुक्यातील जवळपास एकशे चोवीस गावांना पाण्यानं, पुराच्या पाण्यानं वेढा घातलेला आहे. आणि आपण जर पाहिलं आता आपण या ठिकाणी डोणगावमध्ये आहेत. अ, आपल्यासोबत अ, स- माजी आमदार अ, आणि सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मान्य दिलीपराव माने साहेब आपल्यासोबत आहेत. अ, त्यांनी देखील अ, दोन तीन दिवसापासून संपूर्ण भागाची पाहणी केलेली आहे आणि याशिवाय अ, काही लोकांनी त्यांची स्थलांतरित व्यवस्था देखील केलेली आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घ्या, काय सांगाल मालक या पुराबद्दल?
माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा पूर आता आलेला आहे आणि काय मागच्या पंधरा मेपासून पावसाचं चालूच आहे आणि तेवढ्यात कसं नदी, वडे, विहिरी, बोर सगळे भरले होते आणि सीना कोळेगावला जे पा पाऊस आलं, पूर आलं, त्याचा सगळं हे बॅकवॉटर असल्यासारखं आहे. कारण काय इथून सीना नदी एक दोन दोन अडीच किलोमीटरवर आहे आणि सोलापूरचं जे वाहतं पाणी आहे त्या इथं जोडलं जातं आहे त्या ते वड्यामुळं आणि ते वड्यामुळं बॅकवॉटर माझ्या आयुष्यामध्ये आमच्या इथं काका पण आहेत, सगळे इथं आमच्या भगिनी आहेत, ह्यांनी पण कधी एवढं पाणी बघितलेलं नाही. त्याच्यामुळं पिकाची तर प्रचंड हानी झालेली आहे.
गाव सगळं आपुट गाव पिकाचं तर गेलेलं आहे. काही आमच्या बांधवाचे, काही आमच्या सहकार्याचे, आमच्या जवळच्या नातेवाईकांचे सगळ्याची घरं आता पाण्यात गेलेले आहेत. आणि पाण्यात गेले असताना जनावरं हलवले, माल काही हलवले, पण काही वस्तू अजून घरातच राहिलेल्या आहेत, त्यांना काढायला संधी पण मिळालेली नाही आणि मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण आहे.
दरम्यान बी एम आय टी कॉलेजमध्ये त्यांची राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था करण्यात आली असून ग्रामस्थांनी वेळीच सतर्कता बाळगून या परिस्थितीचा मुकाबला करावा असं आवाहनही त्यांनी केलं.
आता अक्षरशः घराघरांनी सापं घुसलेले आहेत, त्यांना त्यांना जीवितहानी होण्याची शक्यता आहे. तरी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करतो, सगळ्याला धीर देण्याचं काम करत असतो. आणि ज्यांना काय मी आम्ही विनंती केली, जाहीर आवाहन केलं की तुम्हाला राहता राहायला काय जागा नसेल किंवा कुठं काय करता येत नसेल तर आपलं इंजिनिअरिंग कॉलेज आहे, तिथे सगळे टॉयलेट, बाथरूम, राहायची व्यवस्था सगळी आहे आणि तिथं जेवणाची व्यवस्था आम्ही केलेली आहे. बरेचसे तिथं लोक आता तीन चारशे कुटुंब म्हणजे एक पाचशे लोक तिथं राहायला आले असतील. आपल्याला परत पुराची परिस्थिती बघून पूर येतंय हे का नाही असं न विचार करता पूर येणारच असं समजून आपण ताबडतोब शिफ्ट व्हावं, जेणेकरून आपल्याला आपले जीवितहानी वाचेल. आपण जेवढं काय आमच्या वतीनं, सर्व आमच्या कार्यकर्त्याच्या वतीनं, गावातल्या सर्व प्रमुख व्यक्ती माझ्यावर आहेत डोणगाव गावचे, त्यांच्या वतीनं सारखं प्रयत्न चालूच आहेत. पण काय अचानक काय आलं तर आम्ही पण प्रयत्नाला हातबल होऊ शकतो.
सीनेच्या महापुरामुळं शेती आणि घरांचं झालेलं नुकसान हे अत्यंत मोठं असून शेतकरी बांधव पूर्णतः उद्ध्वस्त झाल्यानं त्यांचं कर्ज, वीज बिल माफ करावं, तातडीनं ओला दुष्काळ जाहीर करावा, नियम आणि निकष बाजूला ठेवून सरसकट मदत द्यावी अशी मागणीही माजी आमदार दिलीप माने यांनी इन सोलापूर न्यूजशी संवाद साधताना केली.
शासनाला आम्ही विनंती करतो की ओला दुष्काळ त्यांनी जाहीर करा. एक पीक राहिलेलं नाही, काय काही राहिलेलं, काहीच राहिलेलं नाही. एवढं पाणी असल्यावर कुठलं राहतंय सांगा बघू. ते प ओला दुष्काळाची नियमावली काय असेल, नियम काय असतील ते बाजूला ठेवावं, पण ओला दुष्काळ जाहीर केला तर सगळ्या गोष्टी शेतकऱ्याला परत आपली उभारी त्यांनी उभा करतील, असंच मी शासनाला विनंती करतो.
मला आपण जर पाहिलं संपूर्ण परिस्थिती, लोकांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि शासन प्रशासन जे मदत करत आहे ते मदत केवळ तुटपुंजी असणार आहे. जे ह्यांचे घरं उद्ध्वस्त झाले आहेत, संसार उद्ध्वस्त झाले आहेत, जमीन सगळी नापीक बनली आहे, मुलांच्या शाळेचा प्रश्न असेल, असे अनेक संसार उद्ध्वस्त झालेत. यामुळं त्यांच्या जीवनशैलीवर असेल, त्यांच्या मनावर मोठा आघात झालेला आहे. यातून सावरणं किंवा धीर देणं काय सांगाल याबद्दल?
आम्ही ही खूप मोठी हानी झालेली आहे, आर्थिक परिस्थिती खूप आता ह्याच्यामुळं डबघायला येणार आहे. आम्ही शासनाला म्हणतो की सगळं ज्या काय गोष्टी आहेत, कर्जमाफ असू दे, वीज बिल माफ असू दे, सगळ्या नुकसान भरपाई त्यांनी दिली पाहिजे. पंचनामाचं निकष चांगले लावले पाहिजे. पंचनामा करतात निकष चांगले पाहिजे, नाहीतर तुमचं ह्याचंच घर आहे, तुमचं तेच घर आहे, तुमचं असं आहे न करता सरसकट सगळ्याला पैसे मिळाले पाहिजे, अशी माझी विनंती राहणार आहे. ह्याच्यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे.
माजी आमदार दिलीप माने यांनी सीनेच्या महापुराचा मोठ्या प्रमाणात फटका बसलेल्या विविध गावांना भेटी देऊन शेतकऱ्यांना, ग्रामस्थांना आधार देण्याचा, धीर देण्याचा प्रयत्न केला. शासन पातळीवरून शक्य तितकी मदत मिळवून देण्यासाठी आवश्यक ते प्रयत्न करू अशी ग्वाही देखील त्यांनी दिली.